मित्रांनो, तुम्ही कधी एकटे बसून स्वतःला विचारले का, मी का जगतोय आणि माझ्या आयुष्याचा उद्देश काय आहे? पैसा, नाव, यश हे सगळं मिळालं तरीही आपल्या मनामध्ये एक पोकळी असते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या पोकळीचं उत्तर शोधणार आहोत. एका गावामध्ये रोहन नावाचा एक माणूस होता. त्याच्याकडं पैसा होता, घर होतं, व्यवसाय होता, लोक त्याला आदर देत होते. एके दिवशी तो वृद्ध साधूला भेटला आणि म्हणाला, माझ्याकडं सर्व काय आहे, घर आहे, पैसा आहे, सर्व काही आहे, पण माझ्या मनाला शांती नाही. हे असं का? तेव्हा साधू हसले आणि म्हणाले की तू तुझ्या जीवनाचा उद्देश शोधला नाहीस. पैसा ही शरीराची गरज आहे, पण उद्देश हा आत्म्याची गरज आहे. हे ऐकून रोहन शांत झाला आणि म्हणूनच आज आपण जीवनाचे खरे 5 उद्देश समजून घेऊयात. नंबर 1, शांतता आणि आनंद. कारण प्रत्येक माणूस हा एक शांत मन शोधत असतो. पैसा मिळाल्यावरही मन शांत राहत नाही, कारण शांतता ही बाहेर मिळणारी गोष्ट नाही, ती आपल्या विचारांमध्ये आणि स्वभावामध्ये असते. दुसऱ्यावर राग, मत्सर नसेल, आपण स्वतःशी प्रामाणिक असू तर मन माणसाचं शांत राहतं. दुसरा उद्देश आहे प्रेम आणि नाती. माणसाचा दुसरा महत्त्वाचा उद्देश आहे तो म्हणजे प्रेम. आई, वडील, मुले, मित्र, जोडीदार, आपण कोणासोबत मनापासून जुळतो तेच आपलं जग होऊन जातात. आज बहुतांश लोक प्रेम शोधतात पण प्रेम देत नाहीत. कोणतंही नातं फुलवण्यासाठी मी किती मिळवतोय हे महत्त्वाचं नाही, तर मी किती देतोय हे महत्त्वाचं असतं. माणसाच्या जीवनाचा तिसरा उद्देश आहे सुरक्षितता आणि स्थैर्य. घर, काम, आरोग्य, पैसा हे माणसाच्या जीवनाच्या मूलभूत गरजा आहेत. कोणीही अस्थिर आयुष्य जगू इच्छित नाही. अस्थिर म्हणजे भटकंती जीवन कोणीही जगू इच्छित नाही. प्रत्येक माणसाला ही स्थिरता हवी असते. अशी स्थिरता मिळवणं हे एक माणसाचं ध्येय आहे. पण फक्त स्थिरतेकडे लक्ष द्यायला गेलं तर आपल्या स्वप्नाची ज्योत विझून जाते. म्हणून या दोन्हीकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. चौथा उद्देश आहे स्वतःचं उत्थान, सेल्फ ग्रोथ. प्रत्येक माणसाच्या आतमध्ये असा आवाज असतो की मी यापेक्षाही चांगला होऊ शकतो. नवीन कौशल्य शिकणे, स्वतःला सुधारणे, चुका मान्य करून पुढे जाणे. तुम्ही थोडे थोडे सुधरत गेलात की आपोआप तुमचा उद्देश समोर येतो, कारण वाढ म्हणजे जीवन असतं. मित्रांनो, तुमचा उद्देश मोठा असणं गरजेचं नाही, तो खरा असणं महत्त्वाचं आहे. तुमचं मन शांत असेल, तुमचे नाते टिकत असतील, तुमची स्वतःची वाढ होत असेल आणि तुम्ही दुसरं कोणाचं तरी चांगलं करत असाल तर तुम्ही तुमचा उद्देश जगत आहात. आज स्वतःसाठी एक मिनिट काढा आणि स्वतःला विचारा, मी कुठे जातोय आणि माझा उद्देश काय आहे? कारण स्वतःसाठीच जगणं हा माणसाचा मुख्य उद्देश नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ जर नक्कीच आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.